Sri Swami Samarth. चला आम्ही आज आलो शेतात. आमचा दोन दिवस आता मुक्काम राहिलाय. म्हणलं चला शेतात जाऊ, कापूस गिपूस आणत मस्त वातीसाठी. रोडला सोडलेत आम्हाला, पण शेत लय मधात आहे, जायला दम लागतंय आपल्याला, चलायची सवय नाही काही नाही. त्या यायलात लंगड्या दोघी जण मागं.
लंगड्या दोघी जणी, लंगड्या दोघी जणी.
आमच्या माईला तर चलता येते, थोडं थोडं चलते. ही बी लंगडी झाली बहीण बी.
लंगडी झाल्या डबरी, वजन लय वाढले.
मीच जरा बरी आहे, पण मी असू द्या जाऊ द्या.
मी लय डबरी झाले म्हणा, मला दम लागतो, मला चलता येते पण.
हां, मला दम लागतंय, चलता येत नाही. आरामी जिंदगी आपण जगतो ना, त्याच्यामुळं चलायची सवय नसते आहे का नाही, घरात बसून बसून. आणि माळ रानावर चढायचं म्हणलं ना दम लागतंय.
मस्त फुगायले म्हणा, होय, मस्त फुगायले म्हणा, घरात बसून
हां हां. आम्ही पहिला रोज येत होतो शेतात, शाळेत होतो तेव्हा, माहिती आहे का.
खूप चढायले म्हणा.
हां, पळू पळू जायचं शेतामध्ये, पळू पळू. हां, डीप खेळायचं शाळा झाडावर, डाब डाब खेळत होतो, डाब डीप नाही डाब. त्या रस्त्यानं पळू पळू जात होतो. ऊन बी लागायला, हे काय दम लागायला मला. हिरवेगार पा हो हो. मीरा आमच्यासोबत जास्त राहत नव्हती, पापी पापी राहत होती.
ह्या वर्षी आले नाही पापडी.
मी बाई पापी तिघी जणी, आम्ही तिघीची जोडच होती. आम्हाला शाळेतून आलं की गाई चारायला यावं लागत होतं रोजन, गवत आणायला, लाकडं आणायला शेतात यावं लागत होतं रोज. शाळेतून आलं की ड्युटी राहायची आमची, यायचं शाळेत, दप्तर टाकले घरी, शेतात यायचं. चला शेतात गेल्यावर बोलू आता दम.
आम्ही माहेरी आलोत ना, एक दिवस आमचा शेतामध्येच जातो. आम्ही दरवेळेस आलोत की एक दिवस शेतामध्ये डबा पार्टी करत असतो. आणि शेतात कापूस आहे, मस्त कापूस पण वेचून आणतो वातीला. आम्ही विकतच्या वाती वगैरे वापरत नाही, कारण घरच्या शेतात कापूस आहे त्याच्याच वाती करतो आणि स्वतः हातानं काढून आणतो, म्हणजे कचरा वगैरे येत नाही. चांगले मोठे मोठे बोंड जे असतात ना ते वेचून आणायचे. आणि रोडला सोडल्याच्या नंतर मधामध्ये बरंच लांब शेत आहे, खूप लांब आहे, चालत जावं लागतं, चालत जावं लागतं. आणि चालून चालून मला तर दम येत होता. माझ्या आईला थोडंसं गुडघ्याचा कमरेचा त्रास होतोय, तरी पण ते पोरं काय करतात, शेतामध्ये नेऊन सोडतात. माझा भाऊ जे लहान आहे ना, ते वरती शेतामध्ये जिथं आम्ही बसतोत ना डबा खायला तिथं नेऊन सोडतात, त्यांना काही नाही गाडीवर. पण आज आम्ही होतोच सोबत आणि ते उशीर झाला होता, त्यामुळं माझी आई चलत येऊ लागली. आणि माझ्या बहिणीला पण मागे काय झालं होतं, तिला चिकनगुनिया झाला होता, त्याच्यामुळं तिला पण चलता येत नव्हतं, म्हणून त्यांना मी लंगडी म्हणत होते. पण मी त्यांना नेलं चालवीत माझ्यासोबत आणि मला पण दम लागू लागला. व्हिडिओमध्ये बोलत होते त्यामुळं दम लागू लागला. इथं थोडंसं आम्ही बसणार आहोत, एक स्टॉप करणार आहोत, नंतर वरती जाणार आहोत शेतामध्ये. आणि परवाला काय झालं, बहिणीचा मुलगा ना आईला नेऊन सोडत होता, तर शेतामध्ये पाडला, कोणालाच माहिती नाही, म्हणजे त्यालाच गाडी कंट्रोल झाली नाही, रस्ता खराब आहे, तर दगडावर पडता पडता वाचली, मरता मरता वाचली.
हे बघा, हे शेतातलं भूतगांजे आहे म्हणे.
झाड दाखव
हे हे भूत
आपल्याला माहीत नसते काय असते, शेतकरी लोकांना माहीत आहे.
हे झाड दाखव, हे झाड.
हे घे जातो की.
मला वास लय आवडते. याला बारीक बारीक झुंझरूट येते तिकडं आणते गवत.
हा
याला ना बारीक बारीक असे झुंझरूट येतात आणि ते झुंझरूट नाही का वाळले ना अंगाला चिटकतात. ह्याला येणार काय ह्यालाच
येईना त्याला.
हे वेगळे.
मग याचा वास यायला इतका छान वास येते, असं चोळलं ना मस्त वास येते.
हा किती छान वास यायला.
तुम्ही काय म्हणतात ह्या गवताला सांगा नक्की.
कमेंट करून.
हां सांग, नक्की सांगा. आमच्या इकडं काय म्हणतात, भूतगांजा म्हणतात म्हणे, मला माहीत नाही काय म्हणतात. शेतकरी लोकांना माहीत असते आहे का नाही. आ काठी लागायलीत केला, वासले छान येते. पण
शेतकरी माणसं आहेत का
शेळ्या खाऊन हागल्यानं बी
दमलो तर आम्ही चलून इतक्यात बसलो तर आम्ही स्टँडर्ड बाया शेतकरी.
बसलो शेतकरी बाया बस.
हो हे बस दम दम खायला बसलो तर आम्ही, दम खायला थकून गेलेल्या बाया, नुसतं आरामीत जिंदगी जगलेल्या बाया बसल्या थकून इथं उन्हाचं, लाल झाल्यात सगळ्या तोंड हे.
दम खायला. <laughs> लाल पडत म्हणजे लेक तर म्हणते मम्मी जरा बी उन्हात गेली सुद्धा लाल होतीस का बाई, बस घरामध्ये.
हम्म हो नाहीतर काय, मला बी ऊन सहन होईना ग बाय.
आम्ही कधी कुठे गेलो ना ते बघून ते चालला लागते मला बघते नुसते, म्हणजे लालच व्हायलीच म्हणते तू.
मस्त धपाटे खालो, दही धपाटे आणि धपाटे घेऊन आलोत सोबत, कद्दूचे धपाटे करून आणलेत भावजाईनं दिलेत करून, गरम गरम खाल्लोत.
ते एक्सरसाइज करून आलो तू म्हणते माहितीये का, एक्सरसाइज करून आले म्हणते माय मम्मी किती लाल व्हायलीस तू.
पण आज लवकर आंघोळी केल्या जरासं. आ थंडगार वाशा हवा यायला मस्त वास.
मसाला दुसऱ्या नाही तीन वाजवते घरात घुमते माहितीये का.
हा त्या घरातच असते. हे कुरडूचं गवत आहे, कुरडू कुरडू कुरडूला फुलं आले ते.
ते शिनगारी, ते शिनगारी म्हणतात का,
हे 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 कुरडू शेत शिंगारी बघ, ह्याचं नाव शेत शिंगारी
ते शिनगारी.
म्हणजे शेताला शिंगार आणणारी का, आपण जसं करतो तसं. आणि हे कापूस फुटलाय, ते म्हणाले मला ताईला लय दम यायलाय बाबा.
हे कापूस येचून घेतलाय मी, हे कापूस येचून घेतला एवढा, हे काय हे बघ, हे बघ एवढा कापूस घेतला येचून.
हम्म कोणता हा घेतला हिने याच नाही. आता आम्ही येचणार आहे, जाता जाता येचत आम्ही वातीला घेऊन जायचं.
हम्म
ह्याला शेत शिंगारी म्हणतात म्हणे, मला माहित आहे, मी कुरडू म्हणते ह्याला, तुम्ही काय म्हणतात सांगा.
आपल्या ते शोचे झाड लावतात ना शेताने.
हां
हे बघ जाते हे इथून घातली तुझ्या लेखानं गाडी.
हा
इथं पाडलं काय बाबा?
हो ह्या धोंड्याहून हो इकडं हो इथं होय
हो काल माईला पाडलं
कोणी धोंडार पडलीस तू?
हे ह्याच्याहून आणि इथून हे बघ आता इथं पडायची.
बापरे. हा
हे इथं हे इथं अशी झाली बघ. हे बघ हे आता धोंडा लागतंय म्हणता मी काय केली, हो असंच केली,
हा <laughs> बर झालं वाचलीस की, नाही तर काय खरं नव्हतं, दगडावर पडली असली तर एवढ्या मोठ्या.
असाच हात केली. हे बघ हो आता ही धोंडा धोक्यातच बसत होता बघ हो ही धोंडा हे बघ.
हो मग काय
वाचली बाई जिथे पण मला लेकर लेकर त्याला हे केलं नसतं माहितीये का.
नाही. अरे हे रस्ता खराब आहे रे चलवायला, बघ ना कसला रस्ता आहे.
आणि आणि मला मला घाबरायला नेलं, मला काय धोसका असं झणझण केलं.
हा
लय घाबरतंय ते माहितीये का त्याच्या अंगाचं पाणी.
परवा दिवशी आलं होतं ना, गाडी मला दिलं, तू चलो भाई, आम्हाला गाडी जमना गेल्या मला.
हा
ते बंड्याची गाडी जमना गाडी त्याला चलवायला.
आणि मग त्याला म्हण
आमच्या शेतात जत्रा कुठे गेली जत्रा? बघा हिला चिटकेलेत सगळे.
बाय बाय लय
काळी ये, काळी
या आय.
ये, काळी.
लय चिटकलेत बाई.
अरे बापरे, काय लाड करायलेत, लय ओळखीचे दिसायले तुझ्या तर. माझ्याजवळ कोणी सुद्धा आलं नाही. काय जत्रा. हे आपले शहनशाह मग वरी बसलेत शहनशाह सिंहासनावर आणि जत्रा त्यांची फलटण.
काय रे पहिलं आपलं आहे का ना असं होय का? हा एवढं माझ्याजवळ चिटकला तुम्ही सगळ्याची सगळ्या.
You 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 अय जत्रा
काय असतील कुणी ते.
हो बघ की लय दिवसाला आल्या म्हणा तुझ्या.
बघ कस चिटकेले हिला.
बघ ना ते हलता हलून झाले तर तीन चार येऊन बसले जवळ माझ्या.
हे बघा हिलाच चिटकायला सगळे मजा होते, एक पिल्लू नाही आलं.
जत्रा आली की. म्हणजे फाटायली मी.
बोल. हे बघा हे बघा तिलाच चिटकली सगळी जत्रा.
जत्रा जत्रा रे जत्रा.
अरे माझ्याकडे या कोणतरी, मी पण लय लाड करते कुत्र्यांचा जनावरांचा.
या रे खा. ये बाई, ये ये ये
ए बाई ए बाई काय करायली कार्यक्रम? खा चला खावा खावा आनंदानं खावा सगळेजण मस्त.
खा खा खा
अरे बापरे काय शेपूट हलवायलेत मस्त. आहा आहा.
खा खाय खाय खाय. त्यानं काय करणार तुला?
अरे ते शहनशाह आहे राजा तुमचा, ते त्याला कशाला भुकायला शेवडूचा जीवन आपला.
ते उठून बघायला म्हणून.
हा ते बघायला वरून बघायला ह्याला काय खायला दिलं.
हा, खा खा.
बाई मस्त मजा आहे बाई तुम्हाला शेतात त्याने.
हा खा.
हे वरी बसून बघायला आणि हे शेपूट हलवीत खायला ते. आहा हा हा हा.
आणि दोन कुठे गेली? ये ये जुने ये.
खा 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 आरामशीर खा, आरामशीर खा. पलट काय आणले हे?
दोन कुठे गेली? कुठे खाय खाय ताक
मालकिनीचे मालकिनीचे पिल्ले.
खाय
हे मालकीन शेताची मालकीन आणि हे शेताच्या मालकिनीचे लाडके नातरुंड.
खाय ग.
बघा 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 कसे खायला लागलेत. दूध पोळी चुरून आणल्या शेतामध्ये मालकिनीनं खाऊ घालायला. हे बघा बघा कसे खायला लागले शेपूट हलू हलू मस्त. आ हा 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 क्या मजा आ रहा है भाई खाने में. ओ हो हा हा खाले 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 पेट भरके खाले पेट भरके.
ह्याला चिकन मटन देत नसाल मग
बघा मालकीन कशी खाऊ घालाय. बघा त्या निर्मळ बाईकडेच चाले ते हात धुतलेत म्हणाली. हे बघा हे बघा कसे बसले शेतात इथं आणि इतके स्वच्छ आहेत ना हे पिल्ले ना, खूप स्वच्छ आहेत.
जा की तुला करायचं जा आता बस लाड लाडकी नाही बाबा बस झालं रे. तुला इकडून इकडून आली आता.
माझ्याजवळ एक पण येईना गेले, एक पण येईना. ये मा यो कामा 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 बस मा बस
ये इथं बस. ये ये ये
काहीतरी पहिलं आहे आपल्याकडे म्हणून यायले.
मस्त.
ये जुगनी ये ये जुगनी.
हा त्याच्याकडे गड्डा आहे,
तिचं
हा गड्डा आहे
गड्डा आहे तिच्याकडे.
नाव जुगनी दिले गड्याचं जुगनी जुगनी गड्या दिले
काय द्यायली काय माहित गड्डा.
पहिलं काहीतरी आहे ग.
जुगनी जुगनी म्हणे, जुगनी आहे म्हणे तिचं नाव.
गड्याचं नाव जुगनी दिले.
झब्या जुगनी. किती पिल्ले इथे? सात आठ आहेत का?
सहा आहे ते.
सहा पिल्ले आहेत, सहा. मस्त आहेत ना खायले ते.
मस्त आहे बाई, कलर बी किती छान आहे त्याचा बघ ना.
खा मा खा. दूध पोळी चुरून आणल्या मालकिनीने शेतात मस्त.
खा.
हा खा मा खा ग मा खा सोना खा. बबड्या माझ्या बबड्या खाईच ना गेला घरी आमचा.
एवढ्या आत्म्या मुक्या जनावराचा आशीर्वाद लागते की एवढं खाऊ पिऊ.
हा मग लागतंयच.
हा मग मी रोज घालते बघ ना भात ते.
मग तेच म्हणाले
आणि शहेनशाह बसलेत गाडीवर मस्त आराम करत.
ते दिवसाला शिवाय देते नुसतं रात्रचं शिवाय देते.
हे बघा झोपलेत, गोरे गोरे पान आहेत शहेनशाह सुद्धा.
मी गरम गरम भात घालते बघ.
हे बघा ओय शहेनशाह हे हे जनावराला खाऊ घातल्याला चांगलं असतंय, कुत्र्याला खाऊ घाला, मुक्या जनावराला चांगलं असतंय.
याचा आशीर्वाद तुम्हाला लागते माहिती आहे का? कोणा.
आपले शत्रू दूर करते.
हम्म शत्रू शत्रू थंड करते, थंड शांत राहतात शत्रू.
आपल्याला काही होत
अयो रामा, बरोबर आहे का नाही? ते तिकडे एक आहे, हे बघा, हे जिमी कुठे गेली?
काळी तिथं आहे बघ.
ते काळी हे काळा आहे का काळी आहे? काळा आहे का काळी?
काळी आहे, काळी काळी.
काळी खोपीत बसल्या मस्त, ही इथं झोपली. दिसायली का नाही की मला दिसायली? फलटण पाळल्या शेतामध्ये गेली.
आम्ही शेतात आलो म्हणल्यानं बहिणीचा मुलगा पण आम्हाला भेटायला आलेला होता. अगोदर एक मुलगा सोबतच आलेला होता, त्याला माहीत झालं आम्ही शेतात गेलोत म्हणून गावाच्या रोडवरूनच शेतात आला तो आम्हाला भेटायला. मग दुसरा मुलगा आला, दुसरा बहिणीचा मुलगा, त्याने आणले समोसे खायला. तर आम्ही समोसे खात होतो आणि डब्बा पण आणला होता आम्ही, ते डब्बा पण खात होतो. ही आहे बघा बहिणीचा मोठा मुलगा, आणि ह्याच्याहून लहान होता ना ते अगोदर आलेला होता. माझ्या आईनं चलत चलत कापूस, इतकं वय झालंय, इतकं चालता येत नाही, कंबर दुखते, गुडघे दुखतात, तरी पण शेतात काम करते, शेताचं राखण करते. माझा भाऊ मुद्दाम शेतात आणून बसवते, कामाला बाया वगैरे येतात म्हणून, लक्ष देता येतं म्हणून. काम काही करायचं नाही, नुसतं येऊन बसायचं आणि लक्ष द्यायचं. पण ती काही गपची बसत नाही. इथं भाजीच काढ, मिरच्याच तोड, इकडंच फिर तिकडंच फिर, सगळं शेत फिरून येते जाऊन. तब्येत खराब झाली आहे तर म्हणती की तब्येत अशीच असायला पाहिजे, हलकं फुलकं असायला पाहिजे, जास्त जाड असून काय म्हणे आपल्याला त्रास होतोय. इतकं कमरेचा त्रास आहे तरी पण शेतात येऊन बसते, काम करते. नको करू म्हणलं तरी ऐकत नाही, काम करीतच राहते. हे बघा आम्ही सगळेजण मस्त समोसे खायलोत, पण त्यांनी जे समोसे आणले होते ना त्याच्यात चटणी होती हिरव्या मिरचीची, इतकी तिखट होती ना, इतकी तिखट होती ना भयानक. माझ्या तर तोंडाची आग झाली, सगळं तोंड लाल झालं होतं, जीभ होटं लाल झाली, इतकी तिखट चटणी होती, पण खायला खूप स्वादिष्ट होती, एकदम टेस्ट आंबट तिखट होती. मग काय झालं, आम्ही बसलोत खायला, त्या जिम्मीला बोलवलं. जिम्मीच्या पिल्ल्याचे आणि ती काळी एक कुत्री लॅब्राडॉग आहे शेतात, तिचे भांडण लागले. म्हणजे पिल्लूचे जे छोटं पिल्लू आहे ना, इतकं स्ट्रॉंग आहे ना, त्या लॅब्राडॉगला भुकत होतं. त्याच्या आईला काय वाटलं की बाबा माझ्या लेकराला मारायला का की म्हणून ती तिकडून पळत आली लिंबाच्या झाडाखालून आली तर त्या काळीला मारायच लागली, म्हणजे त्या लॅब्राडॉगला. लॅब्राडॉग बिचारा काहीच करत नाही, शांत होता. तिनं इतकं मारलं ना मग लॅब्राडॉगनं त्या जिम्मीला भयानक मारलं, इतकी भांडण लागली. मी तर घाबरून गेले, चावतात काय की म्हणून त्याचा व्हिडिओच करायचा राहून गेला. आणि हे आमच्या शेतातले गडी आहेत, आमच्याकडे समोसे उरले होते, मग त्यांना दिलं खायला. त्यांना म्हणलं भाकर खायची तर ते पण खा, आणि समोसे पण दिले. त्यांना म्हणलं काही द्यायचं का कागद वगैरे पेपर वगैरे, तर ते नाही म्हणे, आम्ही तर आम्हाला सवय, आम्ही असं हातातच खातो, आम्हाला काय वाटत नाही म्हणे, शेतामध्ये चलत चलत खातो. त्यांना मिरच्या समोसे आणि चटणी पण दिली खायला. चला पुढं पहा कुत्र्याची मज्जा. आणि मी पण कापूस वेचलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब नक्की.
तिचे दात बघायचे होते, ही भांडू लागले तिचे लेकरासाठी काय पळत आली.
बाप्पा बाप्पा.
मनाच्या काळीला बांधून ठेवते काय की.
हा, काळी डेंजर आहे.
मग तिनं बघ की किती तावून आल्या.
ये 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 लेकरं घेऊन ये. ती बरी बिचारी लांब जाऊन बसते लेकरं घेऊन बरं का शेपटीसाठी.
उन्हानं बस बसली होती.
का मी दीड किलो कापूस येचलाय, दीड किलो, ते बी दहा रुपयाचा फक्त ना.
दीड किलो पंधरा मिनिटामध्ये का एक घंट्यात
अर्ध्या घंट्यात दीड किलो येचला मी कापूस, एवढा मोठा येचलाय, पांढरा शिपट मस्त बिन कचऱ्याचा वर्ष.
आता वर्षभर वाती करायच्या म्हणा मला.
आणि मीच घेऊन जाणार आहे ते वातीसाठी.
हो
ते लोक मोजायलेत तिथं, कापूस मोजायलेत. एकेका बाईनं पन्नास पन्नास चाळीस चाळीस तीस तीस किलो येचल्या. मी म्हणलं मी सकाळपासून आले ना, ऐक मी सकाळपासून आले ना पन्नास किलो कापूस येचू शकते, कारण मला गॅरंटी आहे मी काम करू शकते, शेतातलं केलेली आहे मी काम, पण विसरले नाही मी.
किती कापूस फुटलाय बघ नाही.
हो, असं म्हणतात ना, शेर शिकार करायचं विसरत नसते कधी बी, हत्यार सोडून देत आहे पण शिकार करायचं विसरत नाही.
इथं पाहिलं आहे का?
तसं आहे आपलं, आपण काम विसरलेलं नाही, फक्त आता थोडंसं. बाई बाई, किती पांढरा शिपट फुटला आहे, किती मोठे मोठे बोंड आहेत.
रोजी झाले म्हणा.
आपण इकडे याचायला आले नाहीत. मा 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 हो ना, किती छान.
मय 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 मय
इथं इथं गेल्या वर्षी फुलाचं शेत होतं. आता उद्या येणार आहे मी आणखीन, जायच्या आदल्या दिवशी येणार आहे. मला टोमॅटो, मेथीची भाजी, शेपूची भाजी घेऊन जायच्या. मग त्या दिवशी आणखी दोन तीन किलो कापूस वेचून नेते. जा द्या, आपलाच माल आहे, आपल्या बापाचं शेत आहे, है का नाही. भाऊ करायला तर काय, भावाचं ना बापाचं आपलंच असते. त्याला लय पांढरा शेपूट फुटला कापूस आहे. दम यायला. मी इथं लिंबाचं झाड दिलं होतं त्याला, ते बघायला आले इकडे. बघूत म्हणलं शेत जरा. चल ते का नाही की तिथून. चला, मी इथं दिलेलं लिंबाचं झाड आहे ना, ते बघायला आले. हे बघा, हे लिंबाचं झाड आहे. मी लिंबू पाणी पित होते ना, त्याचं झाड आलेलं होतं, तर मी इकडं लावायला दिलं, तर त्यांनी लिंब खायला लागले, त्याला छान लिंब यायला लागलेत. आणि इकडं जांबाचं झाड आहे. हो, मी दिलेल्या लिंबाचे लिंब खायला लागलेत हे, माहिती आहे का, छान लिंब यायला लागलेत मोठे मोठे. माझ्या माझ्याकडे दोन झाडं आले होते कुंडीमध्ये. मी लिंबू पाणी पित होते आणि कुंडीमध्ये टाकायचं, तर त्याचे दोन झाडं आले होते. शेजारीन म्हणली, वहिनी लावू नका म्हणली, ह्याला लिंब येत नाहीत. मी म्हणलं आले तर येऊ द्या, नसता नका येऊ द्या, आपल्या इथं तर जागा नाही म्हणलं, भावाच्या घरी शेती आहे म्हणलं, त्यांना देऊन टाकूत. तर एक झाड त्यांना दिलं मी आणि एक झाड मी लावलं. माझ्या झाडाला लिंब यायला लागले आणि इथं दिलेल्या झाडाला सुद्धा लिंब यायले छान. हे काय किती मोठं झालंय झाड, हे छान असं गोल पसरलंय. आणि मी मी जे लावलंय ना अंगणामध्ये ते उंच गेले छान. जांब तोडायलोत आम्ही, आम्हाला जांब खायचेत. जांबाचं पण आहे, तिकडून आवाज यायला, जांब तोडू नका. कापूस मोजायलेत ते, कापूस येचल्याला एकेका बाईनं किमान पन्नास पन्नास किलो तरी कापूस येचलाय. मी बी म्हणलं मी येचू शकते सकाळपासून आल्यावर, म्हणलं माहिती आहे का कॅपॅसिटी आहे म्हणलं आपली कापूस येचायची. आणि काही तर वाकायची गरज नाही, काय नाही, उभं राहूनच येचायचे. मोठा मोठा कापूस आहे बघा, किती फुटलाय कापूस. तुमचा कप्पा कापूस फुटलाय का नक्की सांगा कमेंट करून. चला बाय बाय, आता संध्याकाळ झाल्या, घरी जातो साडे.